श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि उद्या म्हणजे नऊ जुलै रोजी आहे मंगळवार आणि त्या दिवशी आली आहे vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarkivinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीचा सर्वात प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे मोठ्यात मोठं कर्ज असू दे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या, अडचणी, दारिद्र्य असू दे, ते सर्व नष्ट तर होणारच आहे, पण आपल्याला सात पिढ्या कशाचीही कमतरताही भासणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांना सुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं, एक वाटीभर मसूरची डाळ ही घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. एक प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आणि जी आपण स्टीलची प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटवर आपल्याला एक त्रिकोण त्या गंधाने म्हणजे कुंकवाने आपल्याला तो त्रिकोण हा बनवून घ्यायचा आहे. आणि ह्या त्रिकोणामध्ये आपण जी वाटीभर मसूरची डाळ घेतलेली आहे ती आपल्याला बरोबर ठेवून घ्यायची. त्रिकोणामध्येच आपल्याला ती मसूरची डाळ जी आहे ती ठेवायची आहे. आता ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवाही करायची आहेत. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. ग-, अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या सेवेचा आणि केलेल्या उपायाचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा श्री गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तर तुम्ही काय करायचं, यूट्यूबवर लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं ऋणमुक्त स्तोत्र आहे त्याचं पठणसुद्धा करायचं आहे.
ह्या तिन्ही गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यानंतर जे आहे आपल्याला मनोभावे आपल्या मनातली इच्छा जी आहे ती गणपती बाप्पांना बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा आहेत त्या गणपती बाप्पांना बोलायच्यात. कारण ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आता ही मसूरची डाळीची जी प्लेट आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. म्हणजे मंगळवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुमची देवपूजाही करून घ्यायची. त्यानंतर ती प्लेट तिकडनं आपल्याला उचलायची आहे आणि ही प्लेट घेऊन जायचं आहे आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गोमातेजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यानंतर आपल्याला ही मसूरची डाळ जी आहे ती गाईला आवर्जून खायला द्यायची आहे. खायला दिल्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. ह्या मसूर डाळीमध्ये तुम्ही एखादा गुडा गुळाचा खडा जो आहे तो सुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला शक्य असल्यास तुमच्या हातातनं ही डाळ जी आहे ती गाईला खायला घाला. असं म्हटलं जातं जेव्हा गाईचा जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती आहे ती आवर्जून आपल्याला उचलायची आणि तिने आपल्याला आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर थोडीशी माती घरी घेऊन यायची आणि आपल्या घरच्या सदस्यांच्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा असं म्हटलं जातं. गाईच्या चरणाखालील जी धूळ असते ती आपल्या मस्तकी लावल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला गोमातेला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, समस्या आहेत ते आपल्याला बोलायचे आहेत. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांची वास असतो आणि गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून ही कृपा होत असते. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचं. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण मनाने करा, तरच केलेल्या उपायाचं तुम्हाला पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.